श्री नवनाथ कथासार अध्याय एकोणीसावा. गोरक्षांचा श्रीराज्यात प्रवेश. श्री गणेशाय नमः. कानिफनाथांकडून श्री गुरु मच्छिंद्रनाथांचा ठाव ठिकाणा समजताच गोरक्ष श्रीराज्याकडे निघाले. गौड बंगाल, कौल बंगाल हे प्रांत ओलांडून ते श्रीराज्याच्या सीमेवर आले. तेथे त्यांच्या मनात मच्छिंद्रनाथ मोठ्या सुखात वैभवात आहेत, ते आपल्यासारख्या भिकारड्याला ओळखतील किंवा नाही याबाबत काहीही सांगता येत नाही. आपला त्यांच्यासमोर काय प्रभाव पडणार? कदाचित आपण आल्याचे त्यांना आवडणारही नाही. त्या श्रेष्ठ भोगविलासांचा त्याग करून ते आपल्याबरोबर येतील का? सुखाच्या आसक्तीने ते आपल्या जीवावर उठले तर? आणि ते युद्ध प्रवृत्त झाले तर त्यांच्याशी दोन हात करणे आपल्याला शक्य होईल का? अशा अनेक शंका कुशंका निर्माण झाल्या. काय करावे हेच त्यांना सुचेना. तेवढ्यात कलिंगा नावाची एक नर्तिका आपल्या सख्यांसह श्रीराज्यात जाताना दिसली. ती अत्यंत सुंदर व नृत्य गायनात निपुण होती. गोरक्षांनी तिची विचारपूस केली तेव्हा स्वतःचे नाव गाव सांगून ती म्हणाली, श्रीराज्याची राणी मैनाकिनी गुणीजनांचा सन्मान करणारी आहे. तिच्यासमोर आपल्या कलेचे प्रदर्शन करून धन मिळवावे या हेतूने आम्ही तिकडे निघालेलो आहोत. ते म्हणाले, मीही तुमचा साथीदार म्हणून श्रीराज्यात येऊ का? ती म्हणाली, तुम्हाला आमच्याबरोबर यायचे आहे असे म्हणता, पण तुमच्याकडे कोणती कला आहे? ते म्हणाले, मी गायनात आणि मृदुंग वाजण्यात पारंगत आहे. त्यावर ती म्हणाली, तर आधी मलाच आपले कौशल्य दाखवा. ते त्यांनी मान्य करताच ती आपल्या सख्यासमवेत एका विस्तीर्ण वृक्षाच्या सावलीत बसली. तिने आपल्या साजिद्यांना त्यांना साथ संगत करावी असे सांगितले. तेव्हा नाथजींनी ग गंधर्व प्रयोग करून ते भस्म स्वतःच्या भाळी लावले, वाद्यांना लावले आणि बाकीचे दहा दिशांना फेकले. त्यामुळे त्यांच्या आज्ञेला अनुसरून ती वाद्ये आपोआप स्वर काढू लागली. त्या तालासुरावर तेथील वृक्ष पाषाणही मंत्रमुग्ध करणारे गायन करू लागले. तो अद्भुत चमत्कार पाहून त्या सर्व युवती आश्चर्यचकित झाल्या. थक्क झालेली कलिंगा विचार करू लागली, हे नक्कीच कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत जे वृक्ष पाषाणांकडून गंधर्वाच्या वरचढ सुस्वर गायन करून घेऊ शकतात.
ते स्वतः किती श्रेष्ठ कलावंत असतील याची कल्पनाच करवत नाही. त्यानंतर त्यांच्या गुणसामर्थ्याने प्रभावित झालेली ती नर्तिका त्यांना उद्देशून म्हणाली, महाराज, आपल्या साधनेपुढे माझे कौशल्य काहीच नाही. त्यामुळे आपण माझ्या समवेत श्रीराज्यात आलात तर माझाच गौरव वाढणार आहे. आता आपला परिचय देऊन आपली माझ्याकडून काय अपेक्षा आहे ते सांगा. तेव्हा आपले खरे नाव सांगितले तर उगीच अडचणी येतील असा विचार करून नाथजी म्हणाले, माझे नाव पुरवडा. मी बैरागी असल्यामुळे मला धनवैभवाची इच्छा नाही. एक वेळ पोटापुरते अन्न मिळाले म्हणजे झाले. तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे, पण श्रीराज्यात पुरुषांना मज्जाव आहे. तेथे मारुती भूपकार करतात आणि ते ऊर्ध्वरेता असल्यामुळे त्यांच्या भूपकाराने तेथील स्त्रियांना गर्भधारणा होते. त्यातही पुरुष गर्भाचे पतन होते, पण स्त्रीचा गर्भ जगतो. तेथे पुरुषाने प्रवेश केला तर तोही मरतो. मग तुमचा निभाव कसा लागणार? त्यावर ते म्हणाले, त्याची चिंता तुम्ही करू नका. मारुती मला काहीही करू शकत नाही. ते ऐकून कलिंगा निश्चित मनाने रथात बसली. गोरक्ष तिच्या रथाचे सारथ्य करू लागले. निघण्यापूर्वी त्यांनी सरहद्दीवर वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र आणि नागास्त्राची योजना केली आणि श्रीराज्याकडे रोखाने निघाली. सायंकाळी ती सर्व मंडळी चिन्नापट्टण गावी आली आणि त्यांनी तेथेच मुक्काम केला. इकडे मध्यरात्रीच्या सुमारास मारुती सेतुबंध रामेश्वराहून श्रीराज्याच्या दिशेने निघाले. ते श्रीराज्याच्या सीमेवर आले तेव्हा नाथजींनी आधीच प्रेरून ठेवलेल्या वज्रास्त्राने त्यांच्या छातीवर आघात केला. त्यामुळे मूर्छित होऊन ते खाली कोसळताच स्पर्शास्त्राने त्यांना जमिनीवरच खिळवून ठेवले. त्यामुळे त्यांची हालचालच थांबली. मोहनास्त्रामुळे त्यांना आपण येथे कशासाठी आलो आहोत याचा विसरच पडला आणि नागास्त्राने त्यांचे सर्वांगच जखडून टाकले. अशा प्रकारे चार अस्त्रांच्या एकत्रित प्रभावामुळे ते बलभीम एकदम हतबल झाले. वांत्या होऊन एकदम मूर्छा येऊ लागली. त्यांचे प्राण कासावीस झाले आणि या भीषण संकटातून आपला कोणी वाचवू शकत नाही हे लक्षात येताच ते अत्यंत काकुळतेने श्रीरामांचा धावा करू लागले. ती हाक ऐकून भक्त कैवारी श्रीराम त्वरित आले. मारुतींना त्या अवस्थेत पाहून त्यांना वाईट वाटले.
त्यांनी इंद्रास्त्र सोडून वज्रास्त्र काढून घेतले. विभक्तास्त्राने स्पर्शास्त्राचे निवारण केले. विष्णू शक्तीने मोहनास्त्राचा प्रभाव नष्ट केला आणि गरुडास्त्राने नागास्त्र क्षीण केले. अशा प्रकारे त्यांची सुटका केल्यावर त्यांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे शक्ती प्राप्त होऊन ते सावध झाले. त्यांना श्रीरामाचे दर्शन झाले. आज मी धन्य झालो असे म्हणून त्यांनी त्यांच्या चरणांना वंदन केले. तेव्हा त्यांना आलिंगन देऊन प्रभू म्हणाले, मारुती, आज तुमच्यावर चार अस्त्रांचा प्रयोग झाला होता. असा तुमच्या जीवावर उठलेला हा वैरी कोण आहे? ते म्हणाले, देवा, हे कोणाचे कृत्य आहे ते मला माहीत नाही, पण श्रीराज्यात कोणीतरी महाप्रतापी योगी आला असावा असे मला वाटते. तेव्हा श्रीरामांनी अंतर्ज्ञानाने हे गोरक्षनाथांचे काम असल्याचे सांगितले आणि म्हणाले, हे नाथजी हरिनारायणांचा अवतार आहेत. तसेच हे सर्व नाथ माझे निस्सीम भक्त असल्याने माझी त्यांच्यावर पूर्ण कृपा आहे. माझ्या भक्तांनी परस्परांशी भांडू नये असे मला वाटते, म्हणून तुम्हीही त्यांच्या वाटेला जाऊ नका. तेव्हा त्यांनी श्रीरामांना मचिंद्र व मैनाकिनीची सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाले, गोरक्षनाथ मच्छिंद्रांना परत नेण्यासाठी आले असावेत असे वाटते आणि मला तेच टाळायचे आहे. तेव्हा तुम्हीच त्यांच्याशी गोड बोलून त्यांचे मन वळवा, म्हणजे ते त्यांना नेणार नाहीत. तुम्ही माझ्यासाठी एवढे कराच. श्रीरामांनी ते मान्य केले आणि त्यांना घेऊन चिनापट्टणकडे निघाले. काही वेळाने ते दोघे गावाजवळ पोहोचले. त्यावेळी सर्वत्र सामसूम झाली होती, पण गोरक्ष मात्र गुरूंनी दिलेल्या नामाचा उच्चार करत आनंदाने डोलत होते. श्रीराम आणि मारुती विप्ररूपाने त्यांच्यापाशी गेले आणि नमस्कार करून म्हणाले, नाथजी, आम्ही षडशास्त्री ब्राह्मण आहोत. तुम्ही नाथजी सर्व विद्यांमध्ये पारंगत, योग्यांचे मुकुटमणी, महाविरक्त, जितेंद्रिय, विवेकी, चराचरात ब्रह्मस्वरूप पाहणारे, महान पराक्रमी, धैर्यधर, अपरिमित औदार्यवंत व श्रेष्ठ धन्वंतरी आहात. त्यामुळे आमची इच्छा तुम्ही सहज पूर्ण कराल असे आम्हाला वाटते. तेव्हा ते म्हणाले, ब्राह्मण हो, मी तुमचे कोणते कार्य करू ते सांगा. ते म्हणाले, नाथजी, आपण आम्हाला मी तुमचा हेतू पुरवीन असे वचन देत असाल तरच आम्ही आमची इच्छा सांगतो. हे त्यांचे संदिग्ध भाषण ऐकून ते स्वतःशीच विचार करू लागले.
यांना माझ्याकडून काय अपेक्षित आहे तेच समजत नाही. तसेच मध्यरात्र उलटून गेल्यावर हे दोन्ही पुरुष या ठिकाणी कसे आणि कोणत्या उद्देशाने आले आहेत हाही एक प्रश्नच आहे. कारण श्रीराज्याविषयी माहिती असलेला कोणीही पुरुष येथे येण्याचे धाडसच करू शकत नाही. म्हणून हे मनुष्य रूपात आलेले देव, गंधर्व, यक्ष कोणीही असोत, यांनी वचनाच्या आडून मच्छिंद्रनाथांना येथून नेण्याच्या हेतूपासून आपल्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला तर तो हाणून पाडायचा. मग ते उघडपणे म्हणाले, विप्रहो, श्रीराज्यात मारुतीच्या भूपकाराने कोणीही पुरुष जगत नाही, हे सर्वश्रुत आहे. ही पहिली गोष्ट. आणि याच्या सीमेवर मी चार अस्त्रांची चौकडी बसवली असताना कोणीही मनुष्य ती पार करून येथे येणे शक्य नाही, ही दुसरी गोष्ट. तरीही तुम्ही येथे आलात म्हणून मला तुम्ही ब्राह्मण आहात असे वाटत नाही. तरी कृपा करून आपण कोण आहात ते सांगा. बोलणे संपवून त्यांनी दोघांनीही नमस्कार केला. या युक्तिवादाने ते प्रसन्न झाले. मग श्रीराम व मारुती आपल्या मूळ रूपात प्रकट आले. प्रभूंनी नाथजींना प्रेमाने आलिंगन दिले व म्हणाले, गोरक्ष, तुम्ही मच्छिंद्रनाथांना नेण्यासाठीच येथे आला आहात हे आम्ही जाणतो, पण तुम्ही त्यांना न नेता येथेच ठेवावे अशी आमची विनंती आहे. कारण त्यांच्या संदर्भात मैनाकिनीने या मारुतींकडून तसे वचनच घेतले आहे. मग श्रीरामांनी त्यांना त्याविषयीची सर्व वृत्तांत सांगितला आणि म्हणाले, नाथजी, तुम्ही तुमच्या गुरूंना अवश्य भेटा, पण त्यांना नेऊ नका, अन्यथा मारुतींवर मोठाच कठीण प्रसंग येईल. त्यावर ते म्हणाले, प्रभू, आपले म्हणणे कितीही बरोबर असले तरी आम्ही जती आहोत. आमच्यासारख्या तपस्व्यांनी प्रपंचासक्त होऊन स्त्रीविलासात गुंतून राहणे यासारखी लांछनास्पद गोष्ट नाही. मच्छिंद्रनाथांमुळे नाथपंथाला कळ काळीमा लागू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून मी त्यांना येथे ठेवणार नाही म्हणजे नाहीच. हा माझा निर्णय आधीच ठरलेला आहे. तेव्हा कृपा करून मला भीड घालू नका. श्रीरामांनी त्यांना परोपरीने समजावले, पण ते आपल्या निर्धारापासून जराही ढळले नाही. त्यावेळी गोरक्षांचा हट्ट पाहून मारुती संतापाने पेटून उठले. त्यांचा आवेश पाहून आता हे युद्ध करणार हे जाणून श्रीरामांनी महत् प्रसायाने त्यांना आवरले आणि म्हणाले, हे कपिश्रेष्ठा, यांच्याशी युद्ध करण्याचा विचार सोडून द्या. एका क्षुद्र कारणासाठी एवढा उपद्व्याप कशाला? मच्छिंद्रनाथांना श्रीराज्यात पाठवून तुम्ही राणीला दिलेले वचन पाळले आहे आणि तेवढेच तुमचे कर्तव्य होते हे लक्षात घ्या. आता मच्छिंद्रांनी तेथे किती दिवस राहायचे हे त्यांचे त्यांना ठरवू द्या.
त्या तुमची ढवळाढवळ नको. आता मैनाकिनीच्या नशिबात जसे असेल तसे होईल, त्याची चिंता तुम्ही करू नका. अशा प्रकारे त्यांनी यशस्वी मध्यस्थी करून तो तंटा मिटवला. मारुतींना शांत करून गोरक्षांनाही जवळ घेतले. तेव्हा आपल्या अस्त्रांमुळे श्रीराम प्रभूंना कष्ट पडले याचे त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी त्यांची क्षमा मागितली. तो विनय पाहून प्रसन्न चित्त प्रभूंनी त्यांना अनेक आशीर्वाद दिले आणि त्या दोघांचा निरोप घेऊन स्वस्थानी प्रस्थान केले. अध्याय एकोणीसावा समाप्त. हा एकोणीसावा अध्याय ऐकल्याने परमानंदकारक मोक्ष मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.